उपस्थित आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, सर्वप्रथम ज्या महान सुगताने आपल्या सर्व संपूर्ण सर्वस्वाचा त्याग केला आणि आपल्या सर्वांच्या सुखासाठी महान अशा शुद्ध धम्माची स्थापना केली, ते तथागत सम्यक संबुद्ध. समग्र मानवजातीला दुःखमुक्त बनवणारा तथागतांचा पवित्र सन्मार्ग बौद्ध धम्म, तथागताच्या सन्मार्गाचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, ज्या महान रत्नामुळे तुम्हाला, आम्हाला आणि संपूर्ण बुद्धिवादी लोकांना पवित्र असा धम्म पुन्हा आचरणासाठी मिळाला, ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या संपूर्ण रत्नांना अभिवादन या प्रसंगी मी करतो. बुकटे परिवारामध्ये आज हा प्रथम स्मृती दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. शोभाताई विजय बुकटे आपल्या सर्वांमधून जाऊन त्यांना जवळपास एक वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या एक वर्षाच्या नंतर आज आपण त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर व्यक्ती आपल्याला सोडून गेला त्याच दिवशी आपल्याला आठवण येत नाही, तर जवळच्या लोकांच्या मनामध्ये तो चिरकाळ राहत असतो. दोनच लोक आपल्या घट्ट आठवणीत असतात, एक आपल्यासाठी चांगलं करणारे आणि दुसरं आपल्यासाठी वाईट करणारे. हे दोन लोक कोणीही विसरू शकत नाही. ज्यांनी आपल्याला सन्मार्ग दाखवला किंवा ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी आपल्याला संस्कार दिले, तशा लोकांना आपण कधीही विसरलं नाही पाहिजे. कारण त्याच लोकांमुळे आम्हाला जन्म मिळाला आहे, त्याच लोकांमुळे आम्हाला संस्कार मिळालेत आणि त्याच लोकांमुळे मानवामध्ये आम्ही काहीतरी करू पाहत आहोत. म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनीच सदोनीत आमच्या गुरुस्थानी दोन लोक असले पाहिजेत, एक वडील आणि दुसरी म्हणजे आई. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की मी बुद्ध का झालो? माझ्या आईने मला जर जन्म दिला नसता तर मी बुद्ध झालो नसतो. तिने मला लहानाचं मोठं केलं नसतं तर मी बुद्ध झालो नसतो. माझी आई गेल्यानंतर महाप्रजापती गौतमी म्हणजे महामायेची धाकटी बहीण, हिने माझा सांभाळ केला, ती माझी आई झाली. ती जर माझ्या आयुष्यात नसती तर मला संपूर्ण दुःखमुक्तीचं तत्त्वज्ञान मला शोधता आलं नसतं. तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट वारंवार एक लक्षात ठेवली पाहिजे.
की तथागत सम्यक संबुद्धांचा पवित्र सद्धम्म हा माणसासाठी आहे. कारण ज्या ज्या लोकांना आपल्यामध्ये बुद्धी आहे असं समजतं किंवा ज्या ज्या लोकांना आपल्या बुद्धीचा विकास करायचा आहे त्या त्या संपूर्ण लोकांनी आपल्या मनाचा विकास करणं फार गरजेचं आहे किंवा मनाला समजून घेणं फार गरजेचं आहे. खरं तर इथले विद्वान लोक असे म्हणतात की बौद्ध धम्म हा येड्या गबाळ्यांचा धम्म नाही आहे. काय म्हणतात इथले लोक की जे लोक अज्ञानी आहेत, जे लोक अंधश्रद्धेमध्ये बुडालेले आहेत किंवा जे लोक वाह्याला गेलेले आहेत त्या लोकांना बौद्ध धम्माचं काहीच काम नाही आहे, बिलकुल नाही. मग कुठल्याही जातीचा धर्माचा माणूस असू द्या, तो जर बुद्धिवादी असेल तर तो खरा बौद्ध आहे. आणि मग या बुद्धिवादाला आम्ही क्षणोक्षणाला समजून घेण्याचा वारंवार प्रयत्न केला पाहिजे. कारण तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की मानवी जन्म मिळालेला आहे ना, एक फार मोठं काम आम्हाला मिळालेलं आहे. कुठल्याही जगातल्या जनावराला त्याच्या मनाचं चिंतन करता येत नाही. तो वागेल माणसासारखा, तो चालेल माणसासारखा, तो खाईल माणसासारखा, पण त्याच्या मनाचं चिंतन त्याला करता येत नाही. पण माणूस असा एकमेव प्राणी आहे या पृथ्वी तलावावरती. माणूस म्हणजे फक्त पुरुषच नाही तर स्त्री आणि पुरुष. मानव असा एक एकमेव प्राणी असा आहे <clears throat> की त्याला क्षणोक्षणी त्याच्या मनाचं चिंतन करता येतं. आणि मग या मनाच्या चिंतनाद्वारे आम्ही आमच्या दैनंदिनीमध्ये फरक करून त्या दैनंदिनीतले सुखाचे क्षण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तथागत सम्यक संबुद्ध असं म्हणतात की तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे चिवरधारी असो किंवा ग्रस्त असो, तुम्हाला आम्हाला सगळ्याला, या जगातल्या सगळ्या लोकांना एक प्रामुख्यानं गोष्ट लक्षात आली पाहिजे की मला मिळालेलं सुख आणि मला मिळालेलं दुःख, बरोबर, हे माझ्यामुळे तयार झालेलं आहे. मला मिळालेलं सुख आणि मला मिळालेलं दुःख हे माझ्यामुळे तयार झालेलं आहे. याचा क्रिएटर मी आहे, याचा निर्माता जो आहे तो मी आहे. पण माणूस दुःखी झाल्यानंतर त्याच्या दुःखाचा क्रिएटर तो दुसऱ्याला समजतो. त्याला तो विषय आपण समजून घेतला पाहिजे, कारण आम्हाला बाहेर यायचं आहे ना दुःखातून, बरोबर आहे? दुःखातून बाहेर यायचं आहे. मग दुःखातून बाहेर येण्यासाठी आम्हाला दुःखाला समजावं लागेल. दुःखातून बाहेर येण्यासाठी ज्याच्यामुळे दुःख झालं ते समजून घ्यावं लागेल. आणि हे दुःख काय येतं, याला कोणी आणून देतं का तुम्हाला? नाही आणून देत.
बरेच लोक असे म्हणतात, आमचे लोक म्हणतात आणि इतरही लोक म्हणतात, जो कुछ हम हमारे भाग्य में लिखित है वो तो हमें मिलना ही मिलना है. गलत बात है. ढोंगी लोक आहेत. बुद्धाला या गोष्टी समजल्या आणि म्हणून बुद्धानं सव्वीसशे वर्षापूर्वी एक महान असा विचार या संपूर्ण विचारसरणीच्या विरोधात मांडला, वेगळ्या पद्धतीनं मांडला. ते म्हणाले की कर्म हा जो सिद्धांत आहे, कर्म या सिद्धांताच्याच आधारावरती माणसाला सुख किंवा समाधान, आरोग्य किंवा दुःख मिळत असते. तर मग माझ्या सुखाचा क्रिएटर मी आहे आणि माझ्या दुःखाचा क्रिएटर सुद्धा मीच आहे. माझ्या सुखाचा क्रिएटर गॉड नाही आहे, माझ्या दुःखाचा क्रिएटर गॉड नाही आहे. जो कुछ हो रहा है, जो कुछ मैं महसूस कर रहा हूं मेरे अंदर से, याला सर्वस्वी जबाबदार मी आहे. ह्या भूमिका जेव्हा सर्वसाधारण माणसाला समजतील ना, तर शंभर टक्के सर्वसाधारण माणूस चाललेला आहे त्याच्या या संपूर्ण दिवन दिनचर्येमध्ये त्याला सुखाचे क्षण टिपता येतील, सुखाचे क्षण टिपता येतील. सुखाचे क्षण टिपण्यासाठी संपत्तीची गरज नाही, सुखाला शोधण्यासाठी संपत्तीची गरज नाही, सुखाला शोधण्यासाठी सुंदरतेची गरज नाही, सुखाला शोधण्यासाठी डोले शोले असायला पाहिजे याची गरज नाही, सुखाला शोधण्यासाठी गौरवर्ण असायला पाहिजे म्हणजे गोरा चिट्टा रंग याची गरज नाही. सुखाला शोधण्यासाठी माणसाकडे तीन मजली बिल्डिंग असायला पाहिजे, चार मजली बिल्डिंग असायला पाहिजे याची गरज नाही. सुखाला शोधण्यासाठी कानात, नाकात, गळ्यात, पायात, हातात सोन्याची वासना असायला पाहिजे याचीही गरज नाही. सव्वीसशे वर्षापूर्वी अतिशय बारीक पद्धतीनं विश्लेषणात्मक म्हणजे बुद्धाचं जे तत्वज्ञान आहे ते बुद्धाचं तत्वज्ञान हे वरवरचं नाही आहे. बुद्धाचं तत्वज्ञान हे अजिबात वरवरचं नाही आहे. आणि जर त्यांना हे समजलं नसतं की संपत्तीमुळे सुख येत नाही, संपत्ती आहे म्हणून सुखी आहे का माणूस? नाही, बिलकुल नाही. मोठे मोठे घर आहेत म्हणून लोक सुखी आहेत का? बिलकुल नाही. शेतीबाडी आहे म्हणून लोक सुखी आहेत का? बिलकुल नाही आहे. राजकारणी लोक करोडो रुपयाची संपत्ती आहे पण बिचारे गोळ्या खाल्ल्याशिवाय झोपत नाहीत ना. मग संपत्ती हे सुखाचं कारण आहे का? अजिबात नाही. संपत्ती हे सुखाचं कारण नाही आहे. सुखाचं कारण आहे मानसिक संपत्ती.
त्याला माइंड वेल्थ म्हणतात. आणि ही कुठून निर्माण होते? माइंडफुलनेस या माध्यमातून ती प्राप्त होत असते. आणि म्हणून संपूर्ण सुज्ञ लोकांनी, बुद्धिवादी लोकांनी ह्या गोष्टी बारीक पद्धतीने जाणल्या पाहिजे की मला मिळालेल्या आयुष्यामध्ये मी किती वर्ष जगणार आहे हे कोणालाच सांगता येत नाही. ते गल्ली बोळ्यात भविष्य सांगणारे आहेत ना, त्यांनाही सांगता येत नाही, है ना? त्यांना विचारा तुम्ही एखादा प्रश्न की बाबा तुम्ही किती वर्ष जगणार आहे? तो तुम्ही तर आम्हाला सांगता पाच वर्षापूर्वी काय झालं होतं, तुम्ही कसे आहात, तुमच्या हातात संपत्ती टिकत नाही, तुम्हाला जवळचेच लोक धोका देतात आणि एक दोन वर्षापूर्वी तुमच्याकडे मोठं संकट आलं होतं. या गोष्टी ठरलेल्या आहेत. आणि याच चार पाच मुद्द्याच्या आधारावरती ते आपलं भविष्य सांगतात. पण भविष्य सांगणाऱ्याला हे माहीत नाही की त्याच्या आयुष्यामध्ये त्याचे वय वर्षे किती शिल्लक आहेत जगण्याचे. तुम्ही सांगू शकता? तुम्ही सर्वांनी मला जर प्रश्न विचारला, भंतेजी तुम्ही किती वर्ष जगणार आहेत, मी सांगू शकतो? नाही सांगू. तर इथे कोणाचा भरोसा नाही आहे, इथे कोणाचाच भरोसा नाही आहे. भरोसा एका गोष्टीचा आहे, भरोसा एका गोष्टीचा आहे की माणसाने स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या मनाला समजून घेऊन त्या मनाचं योग्य ते मूल्यमापन, निरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा ह्या दोन गोष्टी आम्हाला समजतील, जमतील, तेव्हा आम्ही लवकरात लवकर आमच्या दुःखातून बाहेर येऊ. साहजिक आहे, शोभाताई गेल्यानंतर पती, मुलं, जवळचे नातलग यांना दुःख आहेच, त्याबद्दल दुमत नाही. प्रसंग थोडासा आठवा. एका वर्षाच्या अगोदर याच तारखेला जेव्हा शोभाताईला जाऊन फक्त दोन तीन तास झाले असतील, तेव्हाच तुमचं दुःख आणि आताच्या तुमच्या दुःखामध्ये थोडीफार तफावत आहे का नाही? एक हजार टक्के तफावत आहे, बरोबर आहे? तेव्हाच ते दुःख म्हणजे आता कोणाला तरी फोन आलाय की शोभाताई गेल्या, तर त्याला बसलेला तो झटका, धक्का, लेकराला समजलं, पतीला समजलं किंवा जवळच्या नातेवाईकाला समजल्यानंतर तो इम्पॅक्ट जो झालेला आहे मनावर. आणि एक वर्षानंतर जर तुम्हाला कोणी फोन केला की प्रथम स्मृती दिनानिमित्त आपण येतोय, तर दुःखामध्ये थोडंसं कमी जास्तपणा आपल्याला जाणवतो. बरं, ह्या गोष्टी का होत आहेत? म्हणजे तीनशे पासष्ट दिवस लागलेत ना, हेच समजून घ्यायला की शोभाताई आता आमच्यात नाही आहे, मम्मी आमच्यात नाही आहे, माझी पत्नी माझ्यात नाही आहे, आमच्यात नाही आहे, किंवा आमच्या नातेवाईकात मधली एक शोभाताई आमच्यामध्ये नाही आहे, हे समजून घ्यायला आम्हाला तीनशे पासष्ट दिवस लागले. एक वर्ष लागलं ना, एक वर्ष लागलं. मग या वर्षभरामध्ये जे काही तुम्ही त्यांच्या स्मृतीचं मूल्यमापन केलं असेल किंवा तुम्ही तुमचं आयुष्य जगत असताना असे बरेच लोक असतील की काही प्रसंगाला शोभाताई त्यांना वर्षातून काही वेळेस आठवले असतील. सार्वत्रिक बोलतोय मी. काही प्रसंग म्हणजे सगळ्यांच्या घरातलं कोणी ना कोणीतरी गेलेला आहे, काही मोजके प्रसंग, मग कोणाचा बर्थडे असेल, कोणाचं लग्न असेल, कोणाचा साखरपुडा असेल, कोणाचं काही असेल, तो माणूस गेलेला माणूस ज्या शाखेमध्ये उत्तीर्ण आहे किंवा अव्वल आहे, शाखा म्हणजे विविध शाखा, कोणी स्वयंपाकाच्या शाखेमध्ये अव्वल आहे, कोणी लिहिण्यामध्ये, कोणी वाचण्यामध्ये, कोणी बोलण्यामध्ये, कोणी संभाषण कौशल्यामध्ये, कोणी सोयरक जोड जोडण्यामध्ये, तर अशा विविध प्रसंगी त्या लोकांची आठवणी येतात. आणि हे लोक आम्हाला तेव्हाच का आठवतात, कारण आमच्या शंभर टक्के एवढं लक्षात येतं की बसलेल्या पन्नास लोकांपैकी त्यांच्यामध्ये जी क्वालिटी होती ती क्वालिटी इथं कोणाकडे नाही, आणि ती क्वालिटी त्यांच्यामध्ये आहे म्हणून त्या गोष्टीप्रती आम्हाला त्यांची स्मृती येते. तथागत सम्यक संबुद्ध स्मृतीच्या आधारावरती हे सांगण्याचा प्रयत्न करतात की तुमच्या आमच्यामध्ये माणूस गेल्यानंतर काय जिवंत राहते तर फक्त चांगुलपणा. किती गोरा होता आणि किती गोरी होती आणि किती काळा होता आणि किती काळी होती, किती पैशावाली होती आणि किती गरीब होती, किती गरीब होता आणि किती पैशावाला होता, अज्ञानी होता, अडाणी होता, डिग्र्या होत्या, हे कोणी लक्षात ठेवत नाही दादा. तुमच्यामध्ये ज्या काय क्वालिटीज आहेत, क्वालिटीज कोणत्या आहेत? ज्या सुज्ञ लोकांमध्ये असलेल्या क्वालिटीज असतात, अर्थात एकमेकांना जोडून ठेवण्याच्या ज्या तुमच्या क्वालिटीज आहेत, लोक फक्त त्याच क्वालिटीचं वर्णन करतात. बाकी ज्या लोकांच्या कामाच्या क्वालिटीज नाहीत त्या क्वालिटीज कोणीही आठवण करत नाही. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती असा आहे की दोन लोकांमध्ये भांडण लावून देणार आहे, वाद निर्माण करणार आहे, तो व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या त्या आठवणी निघतात का हो? चार चौघात लोक म्हणतात का नाही हो लय चांगला होता, दोनच मिनिटात भांडण लावायचं, असं कोणी म्हणतं का? नाही म्हणत.
Bad qualities. मग या गुड क्वालिटीज म्हणजे चांगल्या <clears throat> जे काही कौशल्य आहेत किंवा चांगले जे कर्म आहेत ते आम्ही वाढवण्याचा वारंवार प्रयत्न केला पाहिजे, कारण चांगुलपणाच माणसाला मेल्यानंतर सुद्धा जिवंत ठेवतो. ताईच्या संपर्कात तुम्ही होते, मग माणूस गेल्यानंतर त्या चांगल्या क्वालिटी शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे प्रत्येकाने, बिलकुल प्रत्येकाने. जगामध्ये बुद्ध, अरहंत, बोधिसत्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोडल्यानंतर असा एकही माणूस या जगामध्ये आणखी पैदा नाही झाला की ज्याच्यात काहीतरी कमतरता नाही. शंभर टक्के काही ना काहीतरी कमतरता आहेच ना, परिपूर्ण कोण आहे या जगात? मग या कमी शोधून आम्ही त्याच्यावर काम केलं पाहिजे. आणि काम करत असताना एवढं जाणीवपूर्वक आमच्या लक्षात आलं पाहिजे की मला मिळालेलं आयुष्य हे मी दुःखात घालवायचं आहे का सुखात घालवायचं? साहजिक आहे, जवळचे लोक गेल्यानंतर तुम्हाला दुःख होईल हे साहजिकच आहे, पण त्यातून बाहेर पण लवकर आलं पाहिजे. त्याच दुःखामध्ये जर माणूस वारंवार पडत असेल तर मग ते काय कामाचं आहे? समजून आलं पाहिजे. वेळ वायाला चाललेला आहे, है ना? म्हणजे दुःख का करायचं आहे? तर दुःख तो व्यक्ती गेला म्हणून करायचं आहे का तो गेल्यानंतर त्याच्या ज्या गुड क्वालिटीज आहेत त्या कलेक्ट करायच्या आहेत? हा कार्यक्रम कशासाठी असतो? या कार्यक्रमाचे दोनच उद्देश असतात, आध्यात्मिक लेवलला एक आणि एक जनरल लेवलला. दैनंदिनीच्या जगण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, वारंवार अशा कार्यक्रमाच्या दरम्यान आपण दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक की आमचे पुण्यकर्म त्या व्यक्तीच्या पंचोपादान स्कंदाला आपण अर्पण केले पाहिजेत की आमच्या पुण्यकर्मामुळे त्या व्यक्ती स्कंदाला सुगती मिळो. दुसरं की त्या व्यक्तीमध्ये असलेले जे काही चांगुलपणा आहे किंवा त्या व्यक्तीनं, तो व्यक्ती कोणाच्या संपर्कात आला असेल, कोणाला मदत केली असेल, कोणाला धीर दिला असेल, कोणाला सहकार्य केलं असेल, कोणाला दोन प्रेमाचे शब्द बोलला असेल, तर तो चांगुलपणा आमच्यामध्ये वाढवण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न केला पाहिजे. तेव्हाच माणूस माणसाला जोडू शकतो आणि माणूस माणसाला समजून घेऊ शकतो. जेव्हा माणसाने माणसाला समजून घेतलं, स्वतःला समजून घेतलं, तेव्हा त्याच्या आयुष्याचे उद्देश त्याला पूर्ण साध्य करता येत.
स्पर्धा परीक्षा पोरं करतात है ना, स्पर्धा परीक्षेचे पोरं अभ्यास करताना बरेच पोरं आमच्या संपर्कात आहे. बंदीची मेहनतच खूप करतो, अभ्यासच होत नाही, मनच लागत नाही, दोन वर्ष केलं, पाच वर्ष केलं, घरचेच लोक समजून घेत नाहीत, वेळच देत नाहीत. घरचे लोक म्हणतात की लवकर लागला पाहिजे, लवकर लागला पाहिजे, ड्युटीला, सर्व्हिसला, अधिकारी झाला पाहिजे, होतच नाही. हे सर्वसाधारण जीवनाचे ध्येय गाठण्यासाठी किती प्रयत्न आहेत, किती प्रयत्न आहेत. स्वप्नातलं घर उभं करण्यासाठी किती वर्ष लागतात? लोक वीस वीस वर्ष घालतात, काही काही लोक पन्नास वर्ष घालतात आणि काही काही बिचाऱ्यांना जन्मभर पण जमत नाही हो स्वतःच्या हक्काचं घर निर्माण करणं. मग या छोट्या छोट्या गोष्टीसाठी एवढे प्रयत्न आहेत, तर विचार करा बंधू आणि भगिनींनो, आम्ही आमच्या मनातलं दुःख नाहीसे करण्यासाठी किती प्रयत्न असतील. या दिसणाऱ्या गोष्टी आहेत, दिसणाऱ्या गोष्टी कोणी साध्य करू शकते, पण आंतरिक मनात ज्या न दिसणाऱ्या गोष्टी आहेत, बरं एक तर अशा मनावर काम करणं आहे की ज्याचा आकार माहीत नाही. विचारलं तुम्हाला कोणाला की मन कसं आहे, पाण्यासारखं पातळ आहे, दगडासारखं ठोस आहे, पृथ्वीसार पृथ्वीसारखं गोल आहे, कसं आहे मन, नाही सांगता येत. मग अशा मनावर काम करणं आहे की ज्याचा आकारच माहीत नाही आणि या संपूर्ण बॉडीमध्ये तो कुठे आहे, उजव्या हातात, डाव्या हातात, उजव्या पायात, डाव्या पायात, कुठे आहे, डोक्यात, छातीत, कुठे आहे? पण आहे, आहे, त्याचे काम चालू आहे. त्याचं काम एवढं सूक्ष्म पद्धतीनं चालू आहे की इतर साऱ्या गोष्टी तुम्ही सूक्ष्मदर्शिकेच्या माध्यमातून शोधू शकता, पण मन तुम्हाला सूक्ष्मदर्शिकेत सुद्धा सापडत नाही. बुद्धांनी सांगितलं सव्वीसशे वर्षापूर्वी, ज्याला ज्याला सुखी व्हायचं आहे, समाधानी व्हायचं आहे, आरोग्यदायी व्हायचं आहे, ज्याला ज्याला आयुष्यामध्ये आलेल्या दुःखातून लगेच तुरंत बाहेर यायचं आहे, शकंदाला क्विक, त्या त्या लोकांना मन समजून घेणं फार गरजेचं आहे. मन कुठे कुठे काम करतं? मन डोळ्यांवर काम करतं, मन कानावर काम करतं, मन नाकावर काम करतं, मन जिभेवर काम करतं, मन शरीरावर काम करतं. ह्या ज्या काही गोष्टी होत आहेत आणि म्हणून तशा मनावर आपण काम करणं फार गरजेचं आहे. एक उदाहरणाखातीर तुम्हाला लक्षात आणून देतो. पेरूची बाग होती, पिकलेले पेरू.
एक वाटसरू त्या पेरूच्या बागेच्या बाजूने चालला, पिकलेला पेरू पाहिला त्या वाटसरूनी. आता पिकलेला पेरू कशानं पाहिल तो? डोळ्याने पाहिला. पिकलेला पेरू डोळ्यानं पाहिला. आता डोळे पेरू जवळ जाऊ शकत नाही, मग चालत कशाने गेला? पायानं चालत गेला. आता चालत गेलेल्या पायानं पेरू तोडू शकत नाही, मग पेरू तोडला कोणी? हातानं तोडला. हाताने पेरू तोडला पण हात खाऊ शकत नाही, मग हात हाताचा पेरू कुठे गेला? तोंडात गेला. आता तोंडात टाकलेला पेरू पूर्ण तोंडाला त्याची चव समजत नाही. चव कोणी घेतली? जिभेनं. मालकानं पाहिलं, मालकाला बांबू त्याच्या पाठीत मारला. दोष कोणाचा आहे आणि इजा कोणाला झाली? पाठीला. म्हणजे डोळ्यापासून सुरुवात झाली पण इजा झाली पाठीला. इथे जबाबदार कोण आहे? डोळे आहेत, पण डोळ्यावरती नियंत्रण करणारं कोण आहे? मन. म्हणून बुद्धानं सांगितलं होतं की चक्षुना सवरो साधू, पालीचे शब्द आहेत. चक्षुना सवरो साधू म्हणजे डोळ्यांवरती संयम, श्रोतेन सवरो साधू कानावरती संयम, घानेय सवरो साधू नाकावरती संयम, जिव्हाय सवरो साधू जिभेवरती संयम, मनाय सवरो मनसाच सवरो साधू मनावरती संयम, कायाय सवरो साधू कायेवरती संयम. ज्यांना ज्यांना करता आल्या या पाच गोष्टी ते ते सारे लोक दुःखातून लवकरात लवकर बाहेर येतात. आणि म्हणून उपासक उपासिकांनो, आमच्या आजूबाजूला निर्माण झालेल्या दुःखाला आम्ही वारंवार समजून घेतलं पाहिजे, फक्त त्या दुःखात वाहून गेलं नाही पाहिजे. बरेच लोक डिप्रेशनमध्ये जातात, बरेच लोक जेवण करत नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत, पतीचं कामामध्ये लक्ष राहत नाही, किंवा इतर साऱ्या गोष्टीच्या आठवणीमुळे येऊ येऊ त्या सगळ्या गोष्टी स्मरणामध्ये येऊन माणसाचं दिनक्रम सगळी दिनचर्या सु तुटून जाते. तर तसं होऊ देता कामा नये. वारंवार प्रत्येक सेकंदाला एक गोष्ट आमच्या लक्षात आली पाहिजे की जे माझ्यासाठी नाही ते मी घेऊच नाही, जे माझ्यासाठी नाही ते मी घेऊ नये, जे माझ्यासाठी आहे ते मी घेण्याचा प्रयत्न करावा. पक्षी जर तुमच्या समोर आला, त्या पक्षाला तुम्ही दाणे टाकले आणि त्या दाण्यामध्ये बारीक बारीक खडे आहेत, मातीचे कण आहेत. पक्षी जरी आंधळा असेल ना तर खडा टिपत नाही, तो काय टिपतो? दाणे टिपतो. त्याला कशाची गरज आहे? दाण्याची गरज आहे. त्या पद्धतीनं आमच्या रोजच्या जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे आमच्या कामाचं आहे तेच फक्त कलेक्ट करा.
आता बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या तुमच्या कामाच्याच नाहीत, परंतु त्या तुम्हाला वारंवार दिल्या जातात. साऱ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल, टी व्ही, न्यूजपेपर, तुमच्या आजूबाजूला असलेले लोक. असे बरेच प्रसंग तुम्हाला आठवतात की मला जे हवं आहे ना ते मला मिळतच नाही, मला जे हवं आहे ते मला मिळत नाहीये, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला मिळत नाहीये. शंभर टक्के मला आणि तुम्हाला जे हवं आहे जे जर तुम्हाला आणि मला मिळालं तर आम्ही सुखी राहू, आम्ही आनंदी राहू, आम्ही समाधानी राहू. आणि जर इतरांकडून ते आम्हाला मिळत नसेल तर मग आम्ही ते शोधण्याचा व्यक्तिगतरित्या प्रयत्न केला पाहिजे. ते सारं काही इथेच आहे, वेगळा काही दिशा नाही त्याची, वेगळा काही मार्ग नाहीये, सारं काही आमच्या अवतीभोवती आहे. ते ते सारं काही आमच्या अवतीभोवती आहे. त्यासाठी आम्हाला बौद्ध धर्मातले दोन चार पुस्तकं वाचावं लागतील, तेव्हाच आम्हाला त्या साऱ्या गोष्टी लक्षात येतील आणि आमचं जीवन सुखी होईल, समाधानी होईल. उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, ह्या बारीक बारीक क्षुल्लक गोष्टी आम्हाला समजल्या पाहिजे आणि आम्ही त्यातून बाहेर येण्याचा वारंवार प्रयत्न केला पाहिजे. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भुगते परिवारामध्ये हा प्रथम स्मृती दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत असताना तुमच्या मनावरती काम करा. या गोष्टीमुळेच तुम्हाला मिळालेल्या आयुष्याचं तुम्ही सोनं करू शकता. ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी समजल्यामुळेच तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या दुःखातून तुम्ही बाहेर येऊ शकता. ह्या छोट्या छोट्या गोष्टी समजल्यामुळेच खरे तुम्ही बुद्धिस्ट होऊ शकता. जन्म से कोई बुद्धिस्ट नहीं होता यहाँ पे, जन्म से कोई बुद्धिस्ट नहीं होता, कर्म से बुद्धिस्ट बनते हैं. इसलिए हम भी यही सोच रखते हैं कि हमें कर्मों से बुद्धिस्ट बनना है. जे जे लोक कर्माने बुद्धिस्ट आहेत त्यांची भरभराट आहे, त्यांचा विकास आहे आणि त्यांनी सगळं जग जिंकलेलं आहे. आपणही जग जिंकण्याचा प्रयत्न करूया. आज शोभाताईच्या या प्रथम स्मृती दिनाच्या निमित्तानं आयोजित परित्राणपाठ धम्मदेशनेच्या कार्यक्रमामध्ये ताईच्या पंच उपादान स्कंदाला सुगती लाभो अशी मंगलमैत्री या ठिकाणी व्यक्त करतो. आपण हा संपूर्ण कार्यक्रम ज्यासाठी केलेला आहे त्याचा उद्देश तोच आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांप्रती खूप खूप मंगलमैत्री अर्पण करतो आणि हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो.